You're watching Ahmednagar City Channel.
आमदार संग्राम जगताप यांच्या नियोजनामुळे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा राज्याला दिशादर्शक ठरेल, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील. वाडिया पार्क येथे दिनांक 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेचे कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी मैदानाची पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाहणी केली. यावेळी आयोजक आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, माजी उपमहापौर गणेश भोसले, मनपा आयुक्त यशवंत डांगे, स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, माजी नगरसेवक सुभाष लोंढे, पैलवान अनिल गुंजाळ, निखिल वारे, बाळासाहेब पवार, मनीष साठे, ज्ञानदेव पांडोळे, पैलवान संतोष भुजबळ, शिवाजी चव्हाण, अभिजित खोसे, शिवाजी कराळे, गुड्डू खताळ, अतुल कावळे, दादासाहेब पांडोळे, देवा शेळके, संपत नलावडे, महेश लोंढे आदी उपस्थित होते.
राज्यामध्ये अनेक आखाडे त्यांनी गाजवलेले आहेत. आज ती परंपरा जी आहे ती आता या शहराचे आमदार संग्रामभाई जगताप ते आता ती परंपरा पुढे नेत आहेत. आणि मला वाटतं इतक्या चांगल्या पद्धतीचं आयोजन हे पहिल्यांदाच नगर शहरामध्ये होतं आहे. आणि मला विशेष आनंद या गोष्टीचा आहे की मागच्या काळामध्ये माननीय उपमुख्यमंत्री आणि आज विद्यमान मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आले होते आणि आपण त्यावेळी मागणी केली की या वाडिया संकुलाला मदतीची अपेक्षा आहे, कारण इथं स्टेडियम कमकुवत झालं आहे, इथं कुठल्या सुविधा नाही. राज्य सरकारनं आता 50 कोटी रुपयाचा आपला प्रस्ताव आता मान्य केला. आणखीन काय निधी लागला तर द्यायची आपली तयारी सरकारची आहे.
STची भाडेवाढ झाली आहे, कुठेतरी परिवहन मंत्र्यांनी भाडेवाढ केली, मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार हे म्हणतायत की मुख्यमंत्र्यांना विचारून निर्णय घेऊ. कुठेतरी मंत्र्यांमध्येच विसंवाद जाणवतोय, कसं बघतोस?
नाही, मला कल्पना नाही काय ते, पण असं आमच्या लाडक्या बहिणीला 50% आपण त्याच्यामध्ये सवलत दिलीच आहे. ज्येष्ठ मंडळीला 70 वर्षाच्या वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास आहेच आहे. ते सवलत काही काढलेलं नाही आहे. स्वाभाविक आज एवढी मोठी सवलत आपण देतोय, कुठंतरी महामंडळालाही आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याची गरज आहे, कारण त्या शेवटी महामंडळ आपलं आहे. ते पण माझी काही मंत्री महोदयाची चर्चा नाही, पण मला जे सर्वसाधारण वाटतं त्याबद्दल मला असं वाटतं की 50% आमच्या भगिनींना प्रवास मोफत आहे, ज्येष्ठ नागरिकांना आहे. मला वाटतं केव्हा तरी तुम्हाला रिसोर्स मोबिलायझेशनचा किंवा उत्पन्न वाढीची काही साधनं शोधली पाहिजे.
जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले. तुम्ही आवाहन केलं होतं याआधी की यांना उपोषण करू नका, समंजसाने कुठंतरी तोडगा निघेल म्हणून.
नाही, मी माझी खरंच जरांगे पाटलांना एवढीच विनंती आहे की आता उपोषण करून आपण काय साध्य करणार आहात? अगोदरच 10% आरक्षण आपण मराठा समाजाला दिलेलं आहे.
त्यासाठी सरकार कसोशीने प्रयत्न करते. अजून त्याला सुदैवानं सुप्रीम कोर्टापर्यंत, सर्वोच्च न्यायालयापर्यंत त्याला काही स्थगिती नाही आहे, अंमलबजावणी सुरू आहे. आणि सरकारची भूमिका पहिल्यापासून स्पष्ट आहे की इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण मराठा समाज आरक्षण देणार आहोत. सरकार आत्ताच एक महिना झाला आणि 100 दिवस व्हायचे आहेत, तर मला वाटतं त्यांनी उपोषणाचा मार्ग सोडून द्यावा. एकदा सरकार स्थापन होऊ दे, मग काय त्यांच्या मागणी संदर्भात चर्चा करता येईल.
पाहणी केली, नियोजनाची पाहणी केली आणि निश्चितच चांगल्या स्पर्धा झाल्या पाहिजेत. आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी होती म्हटल्यानंतर राज्यातले एक ह्या कुस्ती क्षेत्रामधले अनेक मल्ल असतील किंवा क्रीडा क्षेत्रामधले क्रीडाप्रेमी मंडळी असतील, हे सगळेच या स्पर्धेकरता राज्यातून सहभागी होणार आहेत. आणि म्हणून त्यांचा सहभाग होत असताना आपल्याला जिल्ह्याचं नाव लौकिक हे चांगल्या प्रकारे असलं पाहिजे, त्याच्याकरताच त्यांनी पाहणी देखील केलेली आहे आणि वेगवेगळ्या सूचना देखील या नियोजनाकरता त्यांच्याकडनं आलेल्या आहेत. निश्चितच या स्पर्धा उत्तम कशा होतील आणि एक प्रत्येक पैलवानाला एक चांगल्या प्रकारे याच्यातून तो इथून घेऊन जात असताना ह्या कुस्ती क्षेत्रातलं एक चांगलं ज्ञान अजून कसं घेऊन जाईल याच्यामध्ये बारकाईने लक्ष देण्याचं काम आमच्या सर्व संघटनेच्या वतीने केलं जाईल, अशी एक खात्री, विश्वास त्यांना देण्यात आलेला आहे.
Bureau report, ATV news, Nagar.